राज्यात मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची वाढती व्याप्ती लक्षात घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात फेब्रुवारी महिन्यात विशेष अधिवेशन घेऊन मराठा आरक्षणाचा निर्णय घेऊ असं जाहीर केलं. आणि गेल्या दोन वर्षाच्या काळात महायुती सरकारने राज्याच्या हिताचे अनेक निर्णय घेतले. सर्वसामान्य नागरिक, तरुण, महिला अशा सगळ्या घटकांसाठी महायुतीचं सरकार नेहमीच प्रयत्नशील आहे. सरकारने घेतलेल्या काही महत्त्वाच्या निर्णयांपैकी एक म्हणजे मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये दहा टक्के आरक्षण. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाची निर्मिती करून महायुती सरकारने फेब्रुवारी दोन हजार चोवीसला मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये दहा टक्के आरक्षण लागू केलं. अनेक गोष्टीचा अभ्यास करून मराठा समाजासाठी टिकणारे असे आरक्षण महायुती सरकारने आणले आणि याचा थेट परिणाम म्हणजे एम पी एस सी परीक्षेमध्ये सुद्धा हे आरक्षण लागू करण्यात आलं. दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी देखील प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यात अनेक अडचणी येत होत्या. प्रमाणपत्र नसल्याने विद्यार्थ्यांचे प्रवेश रद्द करण्याची वेळ आली होती. जात वैधता प्रमाणपत्रासाठी तहसील कार्यालयावर प्रचंड गर्दी होत होती. महायुती सरकारने विद्यार्थ्यांची ही अडचण लक्षात घेत यावर त्वरित मार्ग काढला. विशेषतः मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी सरकारने ई एस बी सी विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्रासाठी सहा महिन्याची मुदतवाढ दिली. एवढं असूनही एकीकडे मनोज जरांगे पाटील आपल्या मागणीवर ठाम आहे, तर भाजपाला पराभूत करण्याची भाषा त्यांच्या तोंडातून निघत असल्यामुळे भाजपाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्यावर चांगले संतापले असून जरांगे मराठा समाजाची फसवणूक करत असल्याचा आरोप देखील होत आहे. तसंच मराठ्यांविरोधात असलेल्या नेत्यांना पाडणार असा इशारा सुद्धा जरांगे पाटील यांनी दिला आहे. यावर आता भाजपाकडून देखील उत्तर देण्यात आलं आहे. तू काय ठेका घेतलाय का? कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून आणायचं? एवढीच हिंमत असेल तर राजकारणात यावं आणि निवडणूक लढवावी आणि आपले दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार उभे करावे, असं आव्हानच भाजपाचे प्रसाद लाड यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिलं आहे.